पाच तारखेपर्यंत वाट बघणार.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की मंथ एंड आपला मार्च एंड असल्यामुळं आता सध्या अमाऊंट वगैरे डिस्बर्स होत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे, बाहेरचे पैसे आलेत आपले, पण काय जे आहे ते त्यांचे काय आता खरं आणि खोटं त्यांनाच माहीत.
हां. हो. हां.
पण हे पाच तारखेनंतर मात्र गुन्हे आपण दाखल करणार आहोत,
हो हो. गुन्हे ना?
गुन्हे दाखल करणार आहोत.
हो, बरोबर.
मला हां तुम्हाला आता खूपच वाटतंय तर काय करा, कोर्टाची धमकी द्या, आपलं कोर्टात गेलो म्हणावं आम्ही आता, असं म्हणजे आपल्याला दाखल नाही करायचं नाही, एखादं कोर्टात तुम्हाला वाटतंयच ना, दोघा चौघांना आपलं कोर्टात जाऊन तिथं एकशे पंचवीस हे वकील एखादं हे करून द्या पाठवून व्हॉट्सअपवर द्या लागलो.
हो. आम बरं का साहेब, आता त्या दिवशी आपण दोन त्या दोन चार जण होतो ना, आम्ही तिघं जण, तिघं पण लाईनवर आहे बरं का आत्ता.
हो नाही ठीक आहे, मला त्यांचाही फोन आला होता सकाळी पठारे साहेबांचा, पण तुम्हाला हे सांगतोय का मी, कसं व्हायला लागलंय, जे कोर्टात किंवा काय चाललंय किंवा काय झालंय तर त्या लोकांना पैसे कमीत कमी नाही पण चेक वगैरे देत द्यायला लागलेत काहीतरी, असं कुठेतरी ऐकलं मी.
तर हां. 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 हो हो, बरोबर.
ते कसं व्हायला लागलंय आता, आपण गरीब लोक आहे, प्रामाणिक, तेवढं होईल तेवढं बघतोय आपण वाट.
हो. हो.
आम्ही काही त्यांना सोडणार नाही, समजून घ्या, आमच्याकडे पासपोर्ट जमा आहे, आम्ही त्यांना सोडणार नाही.
बरोबर. हां.
फक्त होतोय काय, वेळ आम्ही थोडासा अजूनही थांबून आहोत, जेणेकरून बाबा लोकांचे चार पैसे त्यांची आलेत म्हणतायत आलेत म्हणतात तर थोड्यासाठी घोटाळा होऊ नये म्हणून आपलं थांबलोय आपण, बाकी काय नाही.
हं. बरोबर.
ठीक आहे, तुम्हाला जर वाटतंय तर थांबा, एक पाच तारखेपर्यंत आपण ह्या गोष्टींची वाट बघतो आहे.
साहेब बा हां.
शेवटी काय आहे, एस पी आमचं सुद्धा हे बोलणं झालेलं आहे, जेव्हा जर ते होतच नसेल आणि त्या ह्याच्यावर आपण उगीच थांबलो तर अडचण व्हायला नको पुढं, म्हणून साठी आपण ते दाखल करणार की पुढं, पण दाखल करून प्रश्न सुटणार नाही म्हणून थांबलोय, थोडंसं वाट बघतोय आपण.
हो. हां.
ठीक आहे ना,
हो हो.
थोडं दिवस वेट करूया, काय वेट करूया.
हां.
आता काय करणार, बाकीचं काय आपल्या हातात काहीच नाही आहे. तुमच्या वतीनं मी जरी काय बोललो केलं तरी मला पण काय रिस्पॉन्स होत नाही ह्या लोकांचा, फर्स्ट सांगतो मला.
हो, बरं.
मी सकाळपासून ट्राय करतोय त्या लोकांशी बोलायला, मला पण ते फोन क्लिअर होत नाही आहे त्यांचा.
हो. हां.
त्यांनी मेसेज दिला आहे की फोन करतो म्हणून नंतर, पण ते फोन काय झालेला नाही माझाही.
हो हो.
ठीक आहे,
साहेब, मग आम्ही असं जर केलं तर ते मॅनेजरला मी आत्ता फोन केला बरं का.
हां बर
काल काल पण मी मॅनेजर संग बोललो तर त्यांनी फोन उचलला होता.
बर
मग मी म्हटलं हे आमचे श्रीरामपूरचे तहसीलदार वाघ साहेब म्हटलं, यांना बोलायचं आहे मॅडम संग, तर तुम्ही बोला म्हणलं त्या संग.
हां हां
आज हे मॅनेजरसुद्धा वाघ साहेबांचा फोन उचलला नाही, माझा उचलला, वाघ साहेब बोलले तहसीलदार त्यांच्या संग. तर मग मॅ कुठे मॅडमचा एखाद्या वेळेस बोलणं करून दिलं असं वाघ साहेबाबरोबर.
हम्म.
आत्ता फोन लावला तर ते मॅनेजरनी सुद्धा फोन बंद केला.
हम्म.
हम्म.
तर मग मी काल मॅनेजरला काय म्हटलं होतं का बुवा आमचे पैसे तुम्ही आमचे पैसे नेले ना, आम्ही तुमच्याकडे दिले, तुम्ही कुठे ग्रुपला दिले का ते काय केलं आम्हाला माहीत नाही, तुम्ही आमचे पैसे द्या. मग आता तिने सुद्धा फोन बंद केला. आम्ही आता असा पवित्रा घेतला का डायरेक्ट इथून निघायचं, मग त्या ब्रँच मॅनेजर जिथं राहिला आहे डायरेक्ट त्यांच्या गावी जायचं, संपला विषय.
हम्म.
आणि एकदा त्यांच्या पुढं आम्ही गेलो का ते कुठे फॅमिली शंभर टक्के पैसे देते मग.
हम्म. करा, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं काय हवा शेवटी आपल्याला काय करायचंय, तुमचा पैसा मिळावा ही तुमची भावना जशी आहे तर माझं आमची आहे, काय प्रॉब्लेम नाही.
नाही का? हो हो बरोबर. आणि मग एकदा एकदा चव्हाण आपल्याला भेटले का शंभर टक्के ते पैसे देणार आणि देणारच.
तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, काही अडचण नाही.
आणि नाही दिले तर मग तिथून पुढं मग बघू आपण तुम्ही म्हणल्याप्रमाणे, मग एक दोन दिवस वाट बघू, नाही तर मग येतो आम्ही बीडला, करू त्यांच्यावर गुन्हा दाखल.
नाही, आमच्याकडे नाही कोणावर दाखल होत, समजून समजून घ्या काय गोष्टी.
हां
आमच्याकडे इथं इथं दाखल होत नाही. ते दाखल जे होणार ते तुमचं जिथं ब्रँच आहे, समजून घ्या.
हो हो
समजा श्रीरामपूरला ब्रँच आहे तर श्रीरामपूरला गुन्हा दाखल होणार पोलिसांना.
हां
आता आमच्याकडे काय आहे की आमच्याकडे बीड बीडचं ज्युडिशन आहे, तर आमच्या इथं म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेला गुन्हा दाखल होत नसतात, ते होतात ज्या पोलिसांच्या अंडर आहे ते मॅटर.
हो हो हो
समजा परळीला आहे, केजला आहे, गेवराईला आहे, ज्या ठिकाणी ब्रँच आहे त्या जी तक्रार आहे त्याचं ज्युडिशन कुठे येतं आहे किंवा त्याची ब्रँच कुठं होती, ती कुठल्या पोलिसांच्या अंडर आहे, तिथं हे मॅटर दाखल होतात आणि तपासाला आमच्याकडे येतात.
हां हो हां हां बरोबर. हो ना,
ठीक आहे ना. आर्थिक गुन्हे शाखेला गुन्हा दाखल होत नाही. जसं अँटी करप्शनला जसं गुन्हा दाखल झाल्यानंतर अँटी करप्शन तपास करतं, तसं काम आहे ते.
बरोबर बरोबर.
आलं लक्षात?
हो
तुम्हाला काही चिंता करू नका, तुम्हाला कुठं अडचण येईल तर मला फोन करा, प्रॉब्लेम काहीच नाही. फक्त तुमचे पैसे मिळावे ही भावना आहे, होईल तेवढं तेवढं करा करा प्रयत्न, काही काय प्रॉब्लेम नाही.
हां बरोबर.
ठीक आहे.
हां हां चालेल चालेल.
कायदा हातात घेऊ नका, एवढंच करा.
हां हो
कुणाला काय मारहाण करू नका, काय प्रॉब्लेम करू नका, जेवढं होईल तेवढं आपलं सबुरीनं घ्या. ठीक आहे.
हां बरोबर बरोबर एकदम बरोबर.
हां, काही प्रॉब्लेम होतो चार पैशासाठी आपण कधी कधी भावनिक होतो, अडचणी निर्माण आपल्याला स्वतःला होतात.
नाही नाही साहेब विषय असा आहे, मारून हाणून पैसा मिळणार नाही.
हां हां,
त्यांना आपण धरू वाटलं तर गोड बोलू आणि कुठे साहेबांना लाईन लावून दे आणि आमचे पैसे असं असं.
लावा म्हणायचं फोन. हां हां, काय हरकत नाही, करा करा. जे प्रयत्न तुमचे आहेत ते फक्त आपलं ट्रॅकवर राहून करा, काय लिगली.
हो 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 चालतं चालतं.
ठीक आहे. अच्छा, ओके, करा फोन करा.
काही अडचण आली तर फोन करतो परत.
ओके.
हो हो.